एका भेटीत नेहा आणि तिचे आई वडील रमेशकडे स्थळ पाहायला आले होते. घरात बसल्या बसल्या काका काकूंचे प्रश्न सुरू. पगार किती, इनहँड किती, फ्लॅट कितीला घेतला, ईएमआय किती, शेती किती, कार नवीन नाही का, इन्व्हेस्टमेंट किती केलं. रमेश शांत, पण अखेर म्हणाला, मी काय मूर्ख आहे का? माझ्या कष्टाचा पैसा, माझं घर, माझं आयुष्य कोणाला फुकट पोसायला मी तयार नाही. तुमची मुलगी नोकरी बघतीये, जमेल की म्हणते, तर मग तिच्यासारखाच मुलगा का शोधत नाही? मुलगा रेडीमेड हवा आणि मुलगी फक्त डिग्री पुरे. काका काकू गप्प झाले. नेहा रागावून गेली. पण रात्री रमेशचे शब्द तिच्या कानात घुमत राहिले. नवऱ्याचं नाव एटीएम नाही, माणूस आहे. दुसऱ्या दिवशी नेहानं नोकरी शोधायला सुरुवात केली. तीन महिन्यात ती कामावर लागली आणि एक दिवस ती पुन्हा रमेश समोर उभी राहिली. आत्मविश्वासानं म्हणाली, मला आयत्या पिठावर रेघोट्या नाही मारायच्या, मला त्या पिठाचे भाकरी करायचे. तू माझा जोडीदार असशील तर मी तुझी खरी भागीदार बनेन. रमेश शांतपणे हसला. तो एका एटीएम मशीनला बायको शोधत नव्हता, तो जीवनाच्या लढाईत खांद्याला खांदा लावून चालणारी मुलगी शोधत होता आणि त्या दिवशी त्याला ती मिळाली.
तसेच या शॉर्ट्सची पूर्ण स्टोरी पाहायची असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला भेट द्या आणि लाईक, कमेंट आणि Vikky Katha चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन आणि सुंदर कथेसह. धन्यवाद.